एकदम गावरान पद्धतीने झणझणीत अशी चटणी तयार आहे. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते एकदम झणझणीत आणि एकदम टेस्टी अशी दोडक्याच्या सरकीची चटणी. त्यासाठी सरक्या घेतलेत, दहा बारा पाकळ्या लसूण, चार मिरच्या घेतलेल्या आहेत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर सगळ्यात पहिले इथं तवा ठेवलेला आहे. तवा गरम झाला की त्याच्यामध्ये ना तेल घालून घेतलेलं आहे अर्धा चमचा आणि त्यानंतर बारीक कट करून ना मिरच्या घेतलेल्या आहेत. क मिरच्या कट करून घेतल्यानं लवकर भाजल्या जातात, त्यामुळं बारीक कट करून घेतलेत. आता छान असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर लसूण घालायचं आहे. लसूण घातल्यानंतर लसूणही चांगला परतवून घ्यायचा आहे. तर तुम्ही याला ना कढईमध्येही बनवू शकता, पण मी तव्यामध्ये बनवते. तव्यामध्ये बनवल्यानं ना खूप छान टेस्ट येते चटणीला, त्यामुळं ना तव्यामध्ये बनवते. त्यानंतर बघा लसूण भाजला, त्याच्यामध्ये ना आता सरक्या घालून घेतलेल्या आहेत. इथं मी ना थोडी थोडी दोडक्याची साल बी घेतलेली आहे आणि सरक्या बी घेतलेल्या आहेत आणि हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आता सरक्या घालून झाल्यानंतर छान असं ना परतवून घ्यायचं आहे. तर हे लवकर मऊ व्हावं त्यासाठी ना ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानं ना सरक्या लवकर मऊ बी होतात आणि चटणीला खूप छान टेस्ट येते, म्हणून परतन परतताना ना थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. तर आता बघू शकता छान असं ना मऊ झालेल्या आहेत सरक्या आणि चांगल्या भाजल्या गेलेल्या आहेत. त्यानंतर इथं मी ना शेंगदाणे घालून घेणार आहे. हे शेंगदाणे ना मी भाजलेले घेतलेले आहेत, तुम्ही कच्चेही घेतला तरी चालेल. तर आता शेंगदाणे घालून झाल्यानंतर आता याला चांगलं एक दोन मिनटं परतवून घ्यायचं आहे. तर आता इथं बघू शकता चांगलं असं परतवून झालेलं आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर आता इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झाल्यानंतर याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ बघूनच घालायचं आहे, कारण पहिलं थोडंसं टाकलेलं आहे. त्यानंतर जिरे घालायचे आहेत आणि ना ह्याला मोठी मोठी भरड काढून घ्यायची आहे, जास्त बारीकही करायचं नाही आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता असं मी वाटून घेतलेलं आहे. जास्त बारीकही नाही, जास्त मोठंही नाही, असं वाटून घेतले. त्यानंतर बघा त्याच तव्यामध्ये मी ना एक चमचा तेल घातलेला आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. कढीपत्त्याचे पानं जे बारीक मी ना कट करून घेतलेत ते टाकून घ्यायचे आहेत. आता कढीपत्ता हे छान असा ना तळू द्यायचं आहे तेलामध्ये. आता तेलामध्ये कढीपत्ता चांगला परतून झाला की त्याच्यामध्ये ना थोडंसं ना लसणाची पेस्ट टाकलेली आहे आणि हे जी भरड काढलेली होती ते घालून घ्यायची आहे. आता ही भरड घातल्यानंतर चांगली तेलामध्ये ना परतवून घ्यायची आहे. तर आता इथं बघू शकता मस्त अशी ना चटणी आपली परतवून झालेली आहे. अजून एक दोन मिनटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. मस्त अशी आपली गावरान पद्धतीनं झणझणीत आणि एकदम टेस्टी अशी दोडक्याच्या सरकी चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला जर अगदी साधी आणि सोपी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर चला मग भेटूया आणखीन एका अशा सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.